सिंदेवाही तालुका धान उत्पादक तालुका म्हणून ओळखला जातो. ज्या शेतकऱ्याकडे मोटार पंप पाण्याची सोय असते ते शेतकरी उन्हाळी धान पीक घेत असतात. धान कापणी आणि धान चुरणी हंगाम सुरू असताना अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असल्याने शेतकरी हवालदिल झाल्याचे चित्र दिसून येत आहे. यावर्षी उष्णतेने कहर करत 40 अंश तापमानाचा पल्ला पार केला होता. त्यामुळे उकाडा असह्य झाला असताना मे महिन्यापासून राज्यात अवकाळी पावसाने हजेरी लावत कहर केला असताना सिंदेवाही तालुक्यात बुधवारपासून ते शनिवारपर्यंत 4 दिवस अवकाळी वादळी पावसाने हजेरी लावल्याने काही शेतकऱ्यांची कापली नसलेली उन्हाळी धान पिके जमीनदोस्त झालीत. कापलेल्या धान पिकावर पाणी गेल्याने धानाच्या कडपा भिजून त्याला कोंबे आलीत. तर काही शेतकऱ्यांनी मशीनने चुरलेले धान उन्हात वाळवण्यासाठी टाकले असताना अवकाळी पावसाच्या कहरामुळे धान भिजून गेले. या अवकाळी संकटामुळे शेतकरी हवालदिल झालाय. प्रशासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांमध्ये केली जात आहे.